आपल्या मूक अभिनयानं अवघ्या जगाला भुरळ घालणारे चार्ली चॅपलिन यांची भूमिका जिवंत ठेवण्यासाठी ज्युनियर चार्ली फाउंडेशनचे कलाकार सोमनाथ स्वभावाने व समाजसेवक सुमित पंडित यांनी लोकसभा दोन हजार चोवीस सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाचा टक्का शंभर टक्के वाढवण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे ज्युनियर चार्ली सोमनाथ स्वभावने आणि सुमित पंडित यांनी चंग बांधलाय. महाराष्ट्रभर फिरत असताना आतापर्यंत त्यांनी मुंबई, पुणे, बीड, संभाजीनगर जिल्ह्यातील विविध ठिकाणी जाऊन दिवसभर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी मूक अभियानातून लोकसभा निवडणुकीत नागरिकांनी मतदान करण्याचे आवाहन केले. चार्लीची हुबेहूब व्यक्तिरेखा साकारणाऱ्या या ज्युनियर चार्लीला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. काहीही करा पण मतदान करा, चुकवू नका, सुट्टी आहे म्हणून गावाला जाऊ नका, बाहेरगावी असणाऱ्यांनी पोस्टलद्वारे मतदान करा असं म्हणत हात जोडून विनंती करीत या ज्युनियर चार्ली फाउंडेशन आणि सुलक्ष्मी विद्या बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर मतदान जनजागृती अभियानाला सुरुवात केली आहे. त्यांच्या या जनजागृती मोहिमेला पंचक्रोशीतील नागरिकांनीही मोठा प्रतिसाद दिलाय. MAHANEWS सेवन करिता एल आर कदम, परभणी.